नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रिया किचनमध्ये. आज मी तुम्हाला झटपट असे मैद्याचे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही आवडेल. अगदी इन्स्टंट होणारे हे पापड आहेत, तर वेळ न वाया घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 कप मैदा घेतला आहे. हा मैदा आहे तो स्वच्छ चाळून घेतला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं किंवा ग्लासचं प्रमाण घेऊ शकता. आता आपण त्याच्यामध्ये 1.5 चमचे तीळ घालून घेऊया. पांढरे तीळ घालून घेतले. त्यामध्ये एक पाऊण चमचा ओवा आहे तो हातावर थोडासा चोळून घालून घ्यायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ. अगदी मोजक्याच साहित्यात हे पापड आहेत ते तयार होतात आणि खायला अगदी मस्त कुसकुशीत असे बनतात. ते सगळे जिन्नस आपण एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता थोडे थोडे करून पाणी घालून घ्यायचं आहे. मैद्याच्या गुठळ्या करून देऊ नका, त्यासाठी पाणी आहे ते थोडं थोडं घालून पीठ एकसारखं मिक्स करून घ्या. मी ते 1 वाटी पाण्याचा वापर केला आहे. इथे मला 1 वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी. अशा प्रकारे आपल्याला पीठ आहे ते हवं आहे. आता मी ते एक ताट घेतलं आहे, ताटामध्ये पापड करणार आहे. त्याच्या आधी मी ताटाला थोडं पाणी लावून घेतलं व स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला पळीने अगदी थोडं थोडं ते मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि चमच्यानेच थोडं पसरून घ्यायचं. एकाच वेळी आपले इथे 5 ते 6 पापड तयार होतात आणि मिश्रण थोडंसं जाडसर ठेवला तरी चालेल. अगदी मोजक्या साहित्यात हे पापड आहे ते मस्त असे तयार होतात. ह्यामध्ये ना पापड खारचा वापर केला आहे. आपण मैदा भिजवायच्या आधीच गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं, म्हणजे आपला वेळ आहे तो वाया जात नाही. इथे आता पापडाचं ताट आहे ते मी पातेल्यावरती ठेवलं आहे आणि पातेल्यातलं पाणी आहे ते चांगलं उकळलं आहे. वरचे पापड थोडे सुकल्यासारखे वाटले की आपल्याला ताट आहे ते पातेल्यावर पलटून घ्यायचं आहे अशा प्रकारे, म्हणजे खालची साईड ही चांगली वाफली जाईल. 1-2 मिनिटानंतर आपल्याला ताट आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपले पापड आहेत ते चांगले उकडले. मी ते सुरीच्या टोकाला थोडंसं पाणी लावून पापड आहे ते गरम असतानाच आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगले निघतील. किंवा तुम्ही ते टूथपिकचाही वापर केला तरी चालेल. अशा प्रकारे सगळे पापड आहेत ते गरम असतानाच काढून घ्या. आणि पाणी उकळलेलं असल्यामुळे आपले पापड आहेत ते अगदी पटपट उकडले जातात.
हे बघा, मी एका बुट्टीवर काढून घेतले. मी इथे दुसरं ताटही वाफवून घेतले आणि त्याचे पापड तुम्ही बघू शकता लगेच निघत आहेत. जर तुम्हाला छोटे पापड नको असतील, मोठे हवे असतील तर तुम्ही तेही काढू शकता. ते कसं काढायचे ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. तुम्ही अनेकदा प्रोसेस बघू शकता. आपण पापडाचं ताट आहे ते पातेल्यावरती ठेवलं, वरची साईड थोडी सुकल्यासारखी वाटली की आपल्याला ताट आहे ते पातेल्यावर डब घालून घ्यायचं आहे व 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळे पापड आहे ते काढून घेतले आणि अगदी मस्त असे पापड तयार झाले. एकसारखे अगदी मस्त पापड तयार होतात. आता मी तुम्हाला मोठे पापड कसं काढायचे ते दाखवते. त्याच्या सुरुवातीला ताटाला थोडंसं पाणी लावून स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर एक पळीभर मिश्रण आहे ते बरोबर ताटाच्या मध्ये घालून घेऊया. आपल्याला इथे मोठा पापड करून घ्यायचा आहे आणि ताट आहे ते असं एकसारखं गोल फिरवत राहायचं, म्हणजे पापड आहे ते आपला गोल तयार होईल. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जेवढ्या साईजचा हवा पापड त्यानुसार तुम्ही मिश्रण आहे ते बरोबर मध्ये ओतू शकता. सेम प्रोसेसने मी इथं पापड आहे ते उकडून घेतलं आहे आणि तुम्ही बघा अगदी मस्त असा पापड आपला तयार झाला आहे. ह्या पापडांना मी 2 दिवस ऊन दिलं आहे. अगदी मस्त आपले पापड हे आहे ते सुकलेले आहेत. तुम्ही त्याचा आवाज बघू शकता. जर पातळ असतील पापड तर 1 दिवस ऊन बास आहे. आता तुम्हाला पापड आहे ते तळून दाखवते. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पापड घालून घेतला. वरून थोडंसं तेल टाकत राहायचं म्हणजे पापड आहे तो चांगला फुलला जातो. आणि दोन बघा अगदी दुप्पट आपला पापड आहे तो तयार झाला आहे. हे बघा, तुम्ही साईज बघू शकता. त्याचप्रकारे मी दुसरे पापडही तळून घेते. खायला अगदी मस्त लागतात. अगदी मोजक्या साहित्यात हे पापड आहे ते तयार होतात आणि इन्स्टंट तुम्ही पापड हे म्हणू शकता. एका वाटीमध्ये माझ्या इथे 40 ते 45 पापड तयार झालेत आणि त्याची साईज बघा तळल्यानंतर डबल झालेली आहे. पापड खारी न घालता हे पापड अगदी खुसखुशीत होतात. तुम्हाला मोडून दाखवते, हे बघा. आणि हे पापड आहेत ते कमी तेल पितात, अगदी मस्त असे पापड तयार होतात. तर तुम्हाला ही मैद्याच्या पापडांची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही शेअर करा. Thank you.